PERNEM LIVE या मीडियामार्फत स्वागत करत आहोत. आज एक महत्त्वाचा विषय, सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असलेला विषय म्हणजेच तुये हॉस्पिटल. तुये हॉस्पिटल नवीन इमारत उभारण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी 100 कोटीपेक्षा जास्त खर्च करून 100 खाटांचं नवीन हॉस्पिटल उभारण्याची योजना आखली. हॉस्पिटलची इमारतही पूर्ण झाली. हे हॉस्पिटल गोवा मेडिकल हॉस्पिटलला लिंक व्हावे, जेणेकरून गोवा मेडिकल हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सोयीसुविधा आहेत तशाच प्रकारच्या सोयीसुविधा या हॉस्पिटलमध्ये पेडणेवासियांना आणि जे परिसरातील जे नागरिक असतील, रुग्ण असतील त्यांना मिळाव्यात, त्या नजरेतून तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी दूरदृष्टी ठेवत एक चांगला प्रकल्प उभारला होता. हे हॉस्पिटल सुरू करण्यास सरकार का चालढकल करत आहे, हा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तुये हॉस्पिटल कृती समितीने वेगवेगळ्या माध्यमातून चळवळ उभारण्याबरोबरच सरकारला लेखी निवेदनं सादर केली. त्याचप्रमाणे स्थानिक आमदार जीत आरोलकर, पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर यांनाही निवेदन देऊन हे हॉस्पिटल बांबोळी हॉस्पिटलला लिंक व्हावे त्या नजरेतून चळवळ उभारली. कालपासून तुये हॉस्पिटल कृती समितीने धरणे आंदोलन, साखळी उपोषण कालपासून सुरू केले आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक संस्थाबरोबर सामाजिक कार्यकर्ते, गोव्यातील वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते जे आंदोलनामध्ये सहभागी असतात ते कार्यकर्ते येऊन आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देतात. खरं म्हणजे हा विषय एखाद्या राजकीय पक्षाचा नाही किंवा हे आंदोलन एखाद्या सरकारच्या विरोधात किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, याची जाणीव प्रत्येक नागरिकांनी ठेवली पाहिजे. जे जे उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीत रिंगणात असतात किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत म्हणा, पंचायतीच्या, पालिकेच्या निवडणुकीत जे निवडून येतात ते लोकप्रतिनिधी ठरतात आणि जे 2 नंबरवर राहतात, पराभूत होतात, त्या सर्वांनी, खरं म्हणजे दोन्ही आमदारांनी, माजी आमदार दयानंद सोपटे, माजी मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर, पेडणे तालुक्यातील सर्व निवडून आलेले जिल्हा परिषदेचे मेंबर, सरपंच, उपसरपंच, पंच, नगराध्यक्ष, नगरसेवक, उपनगराध्यक्ष या सर्वांनी हा आपला विषय मानून खरं म्हणजे या तुये हॉस्पिटल परिसरात धरणे आंदोलन सुरू आहे, त्यात सहभाग दर्शवणे गरजेचे आहे. हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, हे अगोदर आम्ही सर्वांनी लक्षात घ्यायला हवे. हा विषय केवळ सरकारचा नसून सर्वसामान्य नागरिकांचा आहे, तो आमचा विषय आहे. एखादं जर आजारपण आलं तर आम्ही कुठं धावतो याची जाणीव ठेवून जर आम्हाला पेडणे तालुक्यामध्ये चांगली सेवा आरोग्याची मिळत असेल आणि ती मिळवून घेण्याचा आमचा अधिकार आहे, मग त्या अधिकाराला आम्ही का मान देत नाही? त्या नजरेतून आम्ही आता प्रयत्न करूया. आणि जे आंदोलन मग पेडणे नागरिक समिती असो, पेडणे तालुका नागरिक समिती असो किंवा तुये हॉस्पिटल कृती समितीने, या वेगवेगळ्या समितीने जनजागृती करण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. काल ज्या पद्धतीने हे आंदोलन सुरू झालं त्या आंदोलनामध्ये तुये हॉस्पिटल कृती समितीचे पदाधिकारी होतेच, शिवाय पेडणे तालुका विकास समितीचे व्यंकटेश नाईक, भास्कर नारुलकर, मग आपले पेडणे नागरिक समितीचे ॲडव्होकेट सदानंद वायंगणकर, त्यांचे सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या सरपंचा, तुयेचे सरपंच अमिता साळगावकर, माजी सरपंच निलेश कांदोळकर, मांद्रेचे माजी सरपंच विद्यमान पंच बाळा उर्फ प्रशांत नाईक, पारसेचे माजी सरपंच आणि एक खडेगाच कार्यकर्ते, प्रत्येक आंदोलनात सहभागी असलेले देवेंद्र प्रभुदेसाई, ॲडव्होकेट प्रसाद शहापूरकर, स्वतः गावकरी डिजिटल मीडियाचे आणि पत्रकार म्हणून कार्यरत असलेले, पेडणे तालुक्यात कुठलाही आवाज झाला, अन्याय झाला तर ते समोर असलेले किशोर नाईक गावकर, वेगवेगळे नागरिक या आंदोलनाला पाठिंबा देत होते. त्यामध्ये पंच उदय मांजरेकर असतील, सर्वांची नावे घेणे जरी जड आहे, एखाद्याचं नाव चुकलं जरी कोणीतरी म्हणेल आपलंच नाव वगळलं आहे.
या आंदोलनात महिलांनी सहभाग दर्शवलेला आहे. अनेक राज्यातील वेगवेगळे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यात स्वप्नील शेर्लेकर, गोयचो आवाज, इतर नागरिकांनी या आंदोलनात सहभाग दर्शवून हा विषय प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत असल्यामुळे या विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो, हे आंदोलन सरकारच्या विरोधात मुळीच नाही. त्यामुळे पेडणे तालुक्यातील दोन्ही आमदार, पेडणेचे आमदार प्रवीण आर्लेकर, मांद्रेचे आमदार जीत आरोलकर, माजी मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर, माजी आमदार दयानंद सोपटे, विद्यमान जिल्हा पंचायत सदस्य तारा हडफडकर, राधिका पालयेकर, श्रीकृष्ण हरमलकर, राघोबा कांबळी, आजी माजी सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, माजी जिल्हा पंचायत सदस्य या सर्वांनी या आरोग्याच्या विषयाकडे लक्ष देऊन या आंदोलनात, धरणे आंदोलनात सहभागी होणे गरजेचे आहे. समितीने मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची भेट घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे हॉस्पिटल बांबोळी हॉस्पिटलला लिंक करणार आणि तशा प्रकारचा लिखित ही पत्र समितीला सादर करणार असे सांगितले. आणि समितीची आता मागणी आहे, जोपर्यंत लेखी स्वरूपात पत्र मिळत नाही तोपर्यंत आंदोलनाला पूर्णविराम मिळणार नाही. शिवाय हे आंदोलन आणखी प्रखर करण्यासाठी गुरुवार दिनांक 15 रोजी तुये ITI ते तुये हॉस्पिटलपर्यंत सायंकाळी भव्य मशाल मिरवणूक काढण्याचंही आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तशा प्रकारची जनजागृती सध्या पेडणे तालुक्यात होत असल्याचे चित्र दिसून येते. त्यामुळे हा विषय एखाद्या राजकीय पक्षाचा नसून सर्वसामान्य नागरिकांचा, आमचा, तुमचा, सर्वांचा समजून सर्वांनी आपसातील मतभेद विसरून या आंदोलनात सहभागी होऊन हे हॉस्पिटल बांबोळी हॉस्पिटलला लिंक करावे यासाठी आम्ही सर्वांनी पाठिंबा देऊया असे मी सर्वांना आवाहन करतो. मी निवृत्ती शिरोडकर.
फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.